नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटना शिर्डी आयोजित संस्थान कर्मचाऱ्यांच्या विभागीय क्रिकेट स्पर्धा शिर्डी येथील साईनगर म- येथील मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडल्या. यावेळी अंतिम सामना मोठा रंगतदार होऊन साई धर्मशाळा क्रिकेट संघाने या स्पर्धेत बाजी मारून ते मानाचा साईबाबा चषक दोन हजार चोवीसचे मानकरी ठरले. श्री साईबाबा संस्थानचे उपकार्यकारी तुकाराम हुलवळे यांच्या मु- प्रमुख उपस्थितीत हा अंतिम सामना पार पडला असून विजेत्या क्रिकेट संघास त्यांच्या शुभ हस्ते पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. गेल्या चार वर्षांपासून श्री साईबाबा संस्थान वेलफेअर संघटनेच्या माध्यमातून या क्रिकेट स्पर्धा भरविल्या जात असून श्री साईबाबांच्या पावन नगरीत हा मानाचा साईबाबा चषक हा मोठ्या श्रद्धेचा आणि अभिमानाचा विषय असल्याचे यावेळी मान्यवरांनी सांगितलंय.
श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेच्या वतीनं अ, सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील अ, क्रिकेट स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी अ, विविध विभागाच्या सहभागातून अतिशय उत्कृष्टरित्या खेळीमेळीमध्ये अ, या स्पर्धा अ, सुरू आहेत.
आमच्या संघाचं नाव साई साई धर्मशाळा आणि साई इलेव्हन असं आम्ही नाव दिलेलं आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व श्री साईबाबा वेलफेअर संघटना यांच्यामार्फत आयोजित साईबाबा मानाचा चषक दोन हजार चोवीस हा आम्ही पहिला पारितोषिक पटकवलेला असून आम्हा सर्वांना खूप जास्त आनंद होत आहे, कारण कामाच्या ओघामध्ये खेळण्याचा जे काही वय आहे हे आम्ही थोडं विसरून चाललेलो होतो, परंतु या संस्थांच्या आणि वेलफेअर संघटनेमार्फत जे आयोजित केलेलं होतं त्यामार्फत आम्हाला खेळण्याची एक संधी मिळाली आणि संस्थांनी पण आम्हाला याबाबत बऱ्याच गोष्टीमध्ये सहकार्य केलं. त्याबद्दल आम्ही सर्वच कर्मचाऱ्यांच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनय मनोगत व्यक्त करतो, आभार मानतो. कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवले साहेब यांनी आम्हाला प्रथम पारितोषिक मिळाल्याबद्दल स्पेशल दर्शनाची व्यवस्था केलेली आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला हा चषक घेऊन साईबाबांच्या चरणी ठेवून बाबांचा पण आशीर्वाद त्याबाबत मिळणार आहे. याबाबत आम्हाला सर्वांना खूप खूप आनंद होत आहे आणि त्याबाबत आम्ही सर्वजण भाग्य मानतो की आम्हाला ही संधी मिळालेली आहे. यापुढेही जेवढे संघ यामध्ये सहभाग घेतील यांनाही कधीतरी हा अनुभव मिळावा ही आम्ही विनंती व्यक्त करतो. आयोजकांनी सर्व जणांचे जे काही टीम होतात त्या टीमच्या बाबतीमध्ये जे लॉट्स केलेले होते त्याप्रमाणे त्यांनी ही सर्व टीमच्या बाबतीमध्ये कोणावरही अन्याय होणार नाही या पद्धतीने लॉट्स बनवलेले होते आणि त्याप्रमाणे त्यांनी ते अरुण जाधव साहेब असतील, त्यानंतर प्रतापराव कोते पाटील असतील, त्यानंतर धनोटे साहेब असतील, या सर्वांनी यामध्ये भरपूर वेळ देऊन त्यांचे कष्ट त्यांनी इथं लावून त्याप्रमाणे सर्व व्यवस्थित व्यवस्था केलेली होती. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आम्ही व्यक्त करतो.
मानावे तेवढे कमीच आहे. श्री साईबाबा संस्थान कर्मचारी व वेलफेअर संघटना त्यांनी हा हा जो उप कार्यक्रम सुरू केलेला आहे ही चौथी वेळ आहे आणि आतापर्यंत आमचं साईबाबा हॉस्पिटलचा रेकॉर्ड आहे, आम्ही आतापर्यंत टॉप फोर मध्ये राहिलेलोच आहे. आज साई धर्मशाळा हा हा जो पुरस्कार आहे त्यांनी प्रथम पारितोषिक जे जिंकलं त्यात सुद्धा आम्हाला आनंद आहे. जसं साहेब म्हटले, साई आणि धर्म त्यांच्यामध्ये आहे आणि धर्माचा विजय होणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही साईबाबा हॉस्पिटल काम करतो, आम्हाला रुग्ण हे नेहमी दुःखी असतात हे बघायला सवय असते आणि याच्यामध्ये आम्हाला काही दुःख झालेलं नाही, आम्ही त्याच्या त्याला यूज टू आहे, म्हणजे त्या गोष्टी आहे. पण आनंद या गोष्टी झाला की ज्या ज्याच्यात धर्म आहे त्याचा आनंद, त्यांचा विजय झाला. आमच्यातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन.
श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेच्या वतीने आयोजित साईबाबा संस्थानमधील कर्मचाऱ्यांच्या विभागीय क्रिकेट स्पर्धा वर्ष चौथं या स्पर्धेचा शुभारंभ दिनांक आठ मार्च रोजी साईबाबा संस्थानचे चेअरमन तथा जिल्हा प्रधान न्यायाधीश माननीय श्री यार्लागड्डा साहेब तसेच साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी हुलोळे साहेब व सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या स्पर्धेमध्ये वीस विभागाच्या संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धा ह्या अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाल्या आणि आज बक्षीस वितरणाच्या निमित्ताने आमचे जे तीन वर्षापूर्वीपासून ज्या स्पर्धा होत होत्या तर कर्मचाऱ्यांची एक इच्छा इच्छा होती की आपण जो चषक जिंक जिंकतो या चषक चषकाला साईबाबा चषक असं नाव आहे व त्यांची एक इच्छा अशी होती की हा चषक घेऊन आपल्या साईबाबांच्या मंदिरात जाता आला पाहिजे, बाबांच्या समाधीला त्याचा स्पर्श करता आला पाहिजे. त्यासाठी मी आज साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी माननीय हुलोळे साहेबांना विनंती केली की साहेब, हा जो चषक आहे विजयी संघांची अशी अपेक्षा आहे किंवा विनंती आहे की त्यांना साईबाबा समाधी मंदिरामध्ये जायचंय, तर साहेबांनी आज ती विनंती मान्य करून तो चषक साईबाबांच्या मंदिरामध्ये घेऊन जाण्या व दर्शन करण्यास परमिशन दिली. त्या निमित्ताने मी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे माननीय चेअरमन सुधाकरजी यार्लागड्डा साहेब तसेच कार्यकारी अधिकारी साहेब व सर्व प्रशासकीय अधिकारी यांचे मी संघटनेच्या वतीने खूप खूप आभार मानतो.